रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवनी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा.
माझं नाव सेजल गालिंदे, ही श्रमिका पाटील, ही तन्मयी पाटील. आम्ही टीम महाराष्ट्राला गतका गतका ह्या गेममध्ये रिप्रेझेंट करायला आलो होतो खेलो इंडिया युथ गेम्ससाठी आणि आम्हाला इथे आत्ता सिल्वर मेडल मिळालेला आहे. आम्ही ह्याबद्दल खूप आनंदी आहे की आम्हाला ही संधी मिळाली. गतका सात वर्ष खेलो इंडिया चालून आम्हाला महाराष्ट्रासाठी पहिलं मेडल आणायला मिळालं. ह्यासाठी ह्याच्यासाठी आम्ही खूप आनंदी आहोत. हे शक्य झालं आमच्या आरती मिस, मंथन सर आणि आमच्या पालकांमुळे. त्यांनी जर का सपोर्ट केलं नसतं तर आम्ही इथपर्यंत आता पोहोचलोच नसतो. तर त्यांचा पण धन्यवाद.
नमस्कार, अ, मी प्राध्यापक आरती चौधरी, असोसिएशन ऑफ गतका महाराष्ट्राची जनरल सेक्रेटरी. आज मी इथे महाराष्ट्राची गतका कोच म्हणून आले आणि गेले तीन वर्ष आम्ही गतकाची टीम घेऊन येतोय, पण हे पहिलं वर्ष आहे जे आम्हाला मेडल लागलं. अक्षरशः थोड्याशा कारणावरून आमचं गोल्ड हुकलंय, सिल्वर मेडल आम्हाला भेटलं, पण आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी महाराष्ट्राला गोल्ड देण्याचा प्रयत्न करू आणि तशी त्या तयारीला आत्तापासूनच लागू. मी महाराष्ट्र सरकारचं खूप आभारी आहे की त्यांनी एक अ, पा- भारतीय पारंपरिक खेळाला इतकं महत्त्व दिलं आणि अ, आपल्या महाराष्ट्राचा संघ त्यांनी अ, खेलो इंडियामध्ये सहभागी करण्यासाठी अ, पूर्ण अ, सहयोग केलं, त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे.
नमस्कार, अ, मी आकाश थोरात, गतका या संघाचा व्यवस्थापक. खेलो इंडिया या खेळात अ, खेलो इंडियामध्ये गतका या खेळात आम्हाला यावेळेस सिल्वर मेडल मिळालं आहे. आम्ही मागच्या तीन वर्षापासून खेलो इंडियामध्ये महाराष्ट्र पार्टिसिपेट करतोय, तर हे पहिलं मेडल आहे. अ, दहा दिवसांचा अ, मुलांचा अ, बालेवाडी स्टेडियममध्ये कॅम्प झाला होता, तिथे चांगली प्रॅक्टिस केली. त्यानंतर इकडे आलो. महाराष्ट्र शासनातर्फे आम्हाला खूप चांगल्या सोयीसुविधा इथे दिल्या. अ, विमान प्रवासाद्वारे आम्ही इथे आलो आणि यावेळेस सिल्वर मेडल प्राप्त करून आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय. महाराष्ट्राच्या मेडल टॅलीमध्ये आम्ही आमचं योगदान दिलं, त्याबद्दल खूप आनंद होतो. Thank you.